संडाशी ना जिकून जिंकून संडात बांधली तिच्यात लायटर नाहीये लोकांची सोय आहे ग्रामीण लोक ग्रामीण लोकांसाठी काय व्यवस्था आहे रोजचा बसणी आजारी आमच्या लेकर आजारी पडता येईल खाना पण करीन कामानी पहिले हा संडा शिले निकून संडास लायटर नाहीये राशी बाया जास्तीत आम्हाला लायटर पाहिजे सोय झाली पण तिच्यात लाईट नाहीये

पाणी नाही पाणी आलं तर पाणी दूषित येतं हा लोकांच्या आरोग्याच्या समस्या केर कचऱ्याची गाडी येत नाही आज लहान मुलांना जर काही डेंगू वगैरेचे एवढे सात चालू यायला जबाबदार कोण राहणार आहे ग्रामपंचायत राहणार आहे रेग्युलर घरी ग्रामपंचायत संस्थेकडून एक डॉक्टर येतो त्या डॉक्टरची सुद्धा याचा व्यवस्था नाही आहे महिलांच्या आरोग्याचं लहान मुलांच्या आरोग्याचं जर दर महिन्याला महिलांसाठी सॅनिटायझर येतं सगळं काही येतं पण ते घरोघरी वाटल्या जात नाही त्याचं काय आहे पाण्याची समस्या आहे महिलांना प्रत्येक गोष्टीची समस्याला द्यावं लागतं प्रत्येक वेळे महिलांना वेळ राहत नाही ना ग्रामपंचायतला येऊन मोर्चा घेऊन यायला प्रत्येक महिलाला वेळ राहत नाही याला कारणीभूत कोण आहे हा गल्लीमध्ये व्यवस्थित सोय नाही आहे कचरा केर कचरा इथे तिथे टाकला जातो त्याच्यामुळे लहान मुलांचा हे जे आजार उद्भवतात त्याला जबाबदार कोण राहणार आहे प्रत्येक वेळेला इथं जर मोर्चे घेऊन आले आणि जर सरपंच इथं नाव अवेलेबल राहत नाही सरपंच अव्हेलेबल राहत नाही काहीच अवलेबल राहत नाही याला कारणी कोण राहणार आहे प्रत्येक वेळेस महिला मंडळ इथं येतं काम हातातले काम सोडून इथं येतं आणि येत्याचा योग्य इथं वाया जातो त्याला कारणी कोण राहणार आहे हा प्रत्येक महिलेसाठी असा वेळ त्यांचा वेळ किमती ना त्यांचा घराचा वेळ सोडून ते इथं येतात आणि इथं जर कोणीच नाही अवेलेबल असलं तर मग काय समस्याचं निवारण करणार कोण आहे मग इथं सरपंचा काय फायदा आहे प्रत्येक वेळेला तेच प्रॉब्लेम प्रत्येक वेळेला तेच प्रॉब्लेम का गल्लीकोळ्यांमध्ये जाऊन बघा फक्त ते जो योग्य जो रस्ता आहे मेन रस्त्यामध्ये तुम्ही साफसफाई करता सा, आणि गल्लीकोळांमध्ये पण तर लोक राहतात त्यांचा पण तर जनजीवनाचा प्रश्न असतो ना त्याला कोण सॉल्व करणार आहे प्रत्येक वेळेला जो बोलतो त्याला ते, म्हणतात की हे बोलतात ते बोलतात त्याला काही प्रॉब्लम आहे का याचा याचं उत्तर आज महिलांना पाहिजे इथं ज्या महिला जर जर खरंच आलेला असेल तर त्यांना पाण्याचा प्रश्न सोडल्याशिवाय इथून कोणी महिला हलणार नाही जोपर्यंत इथं सरपंच येत नाही आणि सरपंच बोलत नाही तोपर्यंत इथून कोणतीच महिला हलणार नाही इथं पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि नंतर हा प्रत्येक महिलाच्या याचा प्रश्न आहे ना आरोग्याचा प्रश्न आहे शौचालय बांधले तर शौचालय साफ करायला इथं अव्हेलेबल राहत नाही तिथं साफ करणारा कोणी अवेलेबल राहणार नाही कचरा फेकणारा राहणार नाही माझी सरपंच आहे त्यांच्या घरापुढे कचऱ्याचा ढीक साचलेला अक्षरशः त्या कचऱ्याचा कोण जबाबदार राहणार आहे तिथं मंदिर आहे मंदिर आहे सगळं काही आहे तिथं लोक पूजा करायला जातात रोज त्यांना घाण कचऱ्याची सामना करावा लागतो याचं उत्तर आज महिलांना हवं आहे तर महिला उत्तर घेतल्याशिवाय घरी जाणार नाही इथं सरपंचाला बोला आणि तो प्रॉब्लेम सॉल्व करा एवढेच आमची मागणी धन्यवाद आता मला एवढंच समस्यावर की आमचा लाईटाची प्रॉब्लेम सॉल्व्ह करा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि ज्या आमदार साहेब आहेत त्यांना म्हणा जरा कंडारी गावाकडे लक्ष द्या कारण तुम्ही भुसावळ सुधारताय पण हे ग्रामीण लोकांपासूनच वरती येणारे लोक आहे तुम्ही तर जरा या जनतेकडे पण लक्ष द्या एवढं आमचा महिलांचा अभिवादन आहे एवढा आमचा प्रॉब्लेम सॉल्व करा हेच आमची मागणी आहे जरा कंडारी गावामध्ये येऊन बघा की अशक्य महिलांना आणि इथल्या जनतेला कोणत्या सा प्रॉब्लमला हे कर समोर जाऊन बोलायला थोडी असते आणि ते थोडं लिडरपणा नाही करू शकत कारण त्यांना कसं घरामध्ये राहावं लागतं आणि घराच्या चार भिंतीमध्ये त्यांना सगळं हे करावं लागतं त्यांना काय प्रॉब्लेम आहे जरा आमदार साहेबांनी इकडे येऊन जरा सॉल्व्ह करा आणि गाव झालं टेकडा झालं नक्सल फॉलने झालं प्रत्येक महिला प्रत्येक प्रॉब्लेम आहे पण प्रत्येक महिला बोलू शकत नाही आणि जनतेसमोर जाऊ शकत नाही आणि आता तर त्यांचं हद्द झालेली आहे की पाणी आठ दिवस पाणी नाही लाईट सुद्धा व्यवस्थित राहत नाही दोन घंटे तीन घंटे राहतात अशामध्ये मुलांचं आरोग्य किती मच्छर पंखा असतात तर मच्छर चावतील त्याचं आरोग्य खराब होईल त्याच्यामुळे आम्हाला आमदार साहेबांना एवढंच भणं आहे की जरा कंडारी गावाकडे लक्ष द्या आणि आमची आरोग्याची पण काळजी घ्या बस एवढंच भणं आहे आमचं महिलांचं म्हणजे इथं दहा वाजेपासून आलेलं आहे तर अडी दोन अडीच वाजता तरी पण मी इथं सरपंचाच्या हजेरीनी याला हे ग्रामपंचायतमधची अवस्था तुम्ही पाहू शकता व्हिडिओ आम्ही व्हिडिओ केलेला आहे आणि तो, तो व्हिडिओ तुम्हाला टाकतो अक्षरशः स्वतः त्यांच्या आरोग्याची त्यांना काळजी घेता येत नाही तिथे जनतेची काळजी काय घेतील त्यांना पदावर पण काय उपयोग आहे